पंचमहाभूतातील एक म्हणजे अग्निदेव, त्याचेच रूप म्हणजे दिवा. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची खरी सुरुवात होते. या दिवशी घरातील दिव्यांना व घरातील देवाऱ्यातील छोट्या देवमूर्तींना पंचामृताचे स्नान घालून शुचिर्भूत करावेत. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभंकरोती कल्याणम म्हणून घरातील मोठ्या व्यक्तींना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीप अमावस्येच्या दिवशी या मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी. दीप सूर्याग्निरूपस्तवम तेजसः तेज उत्तमम गृहाणं मत्कृतां पूजा सर्व कामप्रदो भवः. अर्थात हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. घरातील इडापिडा टाळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. आमच्या जीवनातील, मनातील, बुद्धीतील सर्व अंधकार नष्ट होऊ दे. जसा दिवा इतरांचे आयुष्य प्रकाशमान करतो, तसेच आमच्या हातून सुद्धा देशासाठी, समाजासाठी, आपल्यांसाठी काहीतरी हिताचे होऊ दे.